जागतिक दर्जाची नेत्रचिकित्सा उपलब्ध करून देणारं पीबीएमएचं शंकरशेठ साबळे आय हॉस्पिटल सोलापूरकरांच्या सेवेत 25 नोव्हेंबर 2025 रोजी दाखल होत आहे.
पीबीएमएचे HV Desai I hospital Pune आणि संकरा I foundation USAच्या सहकार्यानं लवकरच शंकरशेठ साबळे I hospital हे अद्ययावत नेत्रचिकित्सा रुग्णालय सोलापुरात सुरू करण्यात येणार आहे. खेड बार्शी रोड इथं 2 एकर प्लॉटमध्ये 54,000 चौरस फूट अशा प्रशस्त जागेत हे रुग्णालय विस्तारलेलं आहे. या सुविधेचा उद्देश सोलापूर आणि आसपासच्या भागांसाठी आधुनिक तसंच उच्च गुणवत्तेची नेत्रचिकित्सा सेवा प्रदान करणं आहे. HV Desai I hospital हे भारतातील आघाडीच्या टर्शरी I care हॉस्पिटल्सपैकी एक आहे. संकरा I foundation ही अमेरिकेतील एक प्रतिष्ठित धर्मादाय संस्था असून टाळण्याजोगं अंधत्व दूर करण्याच्या आपल्या ध्येयासह भारतातील नेत्रसेवा उपक्रमांसाठी बहुमूल्य योगदान देत आहे. 25 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या रुग्णालयाच्या औपचारिक उद्घाटन समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संकरा I foundation USAचे विश्वस्त दिव्ययोगी पटेल आणि पाहुणे म्हणून कल्पतरू फाउंडेशन USAचे संचालक अमोल कुलकर्णी आणि प्रतिभा बाचल उपस्थित राहणार आहेत. या रुग्णालयाची जागा ही सोलापुरातील उद्योजक कुमार करजगी यांनी दान केली असून प्रमुख दात्यांमध्ये सुधीर साबळे आणि त्यांच्या कुटुंबियांचा समावेश आहे. या पुढाकाराला संकरा I foundation USAचं प्रमुख सहकार्य लाभलं आहे. जागतिक दर्जाची सुविधा, अग्रगण्य नेत्रतज्ज्ञ आणि कुशल कर्मचाऱ्यांच्या टीमनं हे रुग्णालय सुसज्ज आहे. सुरुवातीला इथं व्यापक नेत्रतपासणी, निदान सेवा आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया या सेवा दिल्या जाणार आहेत. औपचारिक उद्घाटनानंतर रुग्णालयातील सेवा टप्प्याटप्प्यानं विस्तारित केली जाणार आहे, अशी माहिती हॉस्पिटलचे चेअरमन नितीन देसाई, उपाध्यक्ष सुधीर साबळे आणि डॉक्टर राहुल देशपांडे यांनी दिली.
फार आनंद आहे की आम्ही सोलापूरमध्ये एक मोठी चांगली I hospital उभी केलेली आहे. त्याचं उद्या त्याचं इनॉग्रेशन आम्ही करणार आहे आणि इनॉग्रेशन करता करताना आमचं ते वास्तू झाल्यानंतर आम्ही आजपर्यंत 1100 सर्जरी तर ऑलरेडी फ्री केलेली आहे आणि त्या हिशोबाने आम्हाला सोलापूरकरांचं सहकार मिळणार आहे, तर त्या हिशोबाने आम्ही चांगलं काम वाढवत जाऊ. ती आम्हाला सगळ्याला एक कॉन्फिडन्स आहे की आम्ही
माझ्या वडिलांच्या नावाने हे हॉस्पिटल चालू केलेले आहे आणि गेले 20 वर्ष मी या हॉस्पिटलशी, ब्लाइंडमॅन असोसिएशनशी संबंधित आहे आणि तिथलं काम देखील आम्ही करतच असतो. त्यात या सोलापूरचा माझा जुना संबंध असल्यामुळे वडिलांच्या नावाने काहीतरी व्हावं अशी इच्छा होती, त्यामुळे आम्ही हे हॉस्पिटल केलेलं आहे आणि त्याप्रमाणे हे चांगलं चालणार आहे याची मला खात्री आहे. कारण आजपर्यंत माझा अनुभव आणि एकंदर आमची कार्य करायची पद्धत याबाबत आम्ही कॉन्फिडंट आहोत. आम्हाला त्याचे नक्कीच आम्ही चांगलं सक्सेसफुल होऊ आणि 8,50,000 आम्ही सर्जरी आजपर्यंत केलेल्या आहेत.
त्याच्यातून.
तर त्याच्यात 5 लाख फ्री आहेत. तसंच प्रमाण इथे देखील होणार आहे आणि ते नक्कीच होईल. आत्तापर्यंत आम्ही 1100 केलेलं आहे त्या फ्री इथे आणि जवळजवळ 49 बेडचं आम्हाला हॉस्पिटलची परमिशन मिळालेली आहे. त्याप्रमाणे हे चांगलं चालणार आहे याची मला खात्री आहे.
आम्ही इथे मेनली मोतीबिंदू शस्त्रक्रिया हे लार्ज प्रमाणामध्ये चांगल्या क्वालिटीच्या आधुनिक पद्धतीच्या लेन्सेस घालून करणार आहे आणि पुढच्या फेजमध्ये जसं रेटिनल सर्जरीज, तिरळेपणाच्या सर्जरीज, लहान मुलांच्या शस्त्रक्रिया, कॉर्नियावर डिसिजेस त्याच्या ऑपरेशन्स अशा प्रकारचे हे आम्ही पुढं काम वाढवणार आहे. पण मेनली पहिल्या टप्प्यामध्ये मोतीबिंदूवर आम्ही कॉन्सन्ट्रेट करणार आहे, कारण डोळ्यामध्ये जर पाहिलं तर 80% हा मोतीबिंदूचा प्रॉब्लेम असतो लोकांचा. तो आधी आपण आणि गोरगरीब जनतेसाठी हे मेन हॉस्पिटल आहे. आपल्याला मेन रुरल एरियामध्ये ज्यांना गरज पाहिजे आणि ज्यांना आधुनिक ट्रीटमेंट पाहिजे अशा पद्धतीची ही ट्रीटमेंट आपण या हॉस्पिटलमध्ये घेणार आहे. ते मेन एम ऑब्जेक्टिव्ह आपलं या संस्थेचं आहे. तर त्याच्यासाठी आम्ही स्टेट ऑफ आर्ट कॅटरॅक्ट सर्जरीकडे पहिल्या वर्षी तरी आम्ही हे कॉन्सन्ट्रेट करू. बाकीच्या जे सर्व्हिसेस आहेत आपल्याला पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक इन्स्ट्रुमेंट्स आहे, ते आपण पुणे सोलापूर काय फार लांब नाही, 3 तासात माणूस येतो. तर आपण हे सगळे पेशंट्स पुण्याला पण ट्रान्सफर करून आपण शस्त्रक्रिया करू हायर लेवलची.
या प्रसंगी HV Desai I हॉस्पिटलचे कार्यकारी संचालक परवेज बिलिमोरिया, डॉक्टर रेश्मा मेहता, अरुण साबळे यांची उपस्थिती होती.